zapatlela मधील आयकॉनिक कुबड्या खविस, माझा छकुलामधील गिधाड ते धूमधडाकामधील रब्बर सिंग, मराठी चित्रपटातील एकापेक्षा एक अतरंगी आणि स्मरणात राहणाऱ्या खलनायकाच्या भूमिका साकारणारे अभिनेते म्हणजे बिपीन वर्टी. 80 ते 90च्या दशकातील मराठी चित्रपट पाहणाऱ्या प्रेक्षकांना हे नाव अपरिचित नसेल, पण फार कमी लोकांना माहिती असेल की बिपीन वर्टी हे दिग्दर्शक, लेखक आणि अभिनेता सचिन पिळगावकरांचे सख्खे आत्तेभाऊ होते. हो, कुबड्या खविस म्हणून असलेले बिपीन हे सचिन यांच्यापेक्षा 7 महिन्यांनी मोठे होते. बिपिनची आई म्हणजे सचिनजींच्या सख्ख्या आत्या. बिपिन आणि सचिन यांचे बालपण एकत्र गेले. बिपीन वर्टी हे बालपणापासूनच बुद्धिमान होते, पण स्वभावाने थोडे बंडखोर होते. सचिन कॉलेजात शिकले नाही, पण बिपिन एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये शिकत होते. बिपिन यांच्यामुळेच आपल्याला कॉलेजला जाता आलं असं सचिन आवर्जून सांगतात. सुरुवातीला बिपिन यांनी पिळगावकर कुटुंबियांच्या प्रोडक्शन कंपनीची जबाबदारी स्वीकारली. सचिन आणि बिपिन दोघांनी मिळून प्रथमेश फिल्म्स या बॅनरखाली मायबाप या चित्रपटावर काम सुरू केलं, परंतु काही कारणांमुळे त्यांचे व्यावसायिक संबंध तुटले. खरा वारसदार या चित्रपटापासून बिपिन यांनी दिग्दर्शनाला सुरुवात केली होती. त्यावेळी त्यांनी सचिन पिळगावकरांना चित्रपटाच्या पटकथेसाठी विनंती केली, तेव्हा सचिनजींनी त्यांना संपूर्ण मदत केली. मात्र चित्रपटाच्या श्रेयनामावलीत लेखक म्हणून सचिन यांचा उल्लेख करण्यात आला नाही. यामागे चुकीची सल्लागार मंडळी होती. सचिन पिळगावकर यांचं नाव दिलं तर लोक पटकथाही त्यांनीच लिहिली असं समजतील, असं एका नातलगाच्या सल्ल्यावर विश्वास ठेवत त्यांनी सचिन यांच्यापासून स्वतःला लांब ठेवलं. हे पाहून सचिन यांनी बिपिन यांच्यासोबत व्यावसायिक संबंध तोडले. मात्र बिपिनचं असं विचित्र वागणं सचिन यांच्यासाठी धक्कादायक होतं. शिवाय ते केवळ व्यावसायिक नाही तर वैयक्तिक विश्वासालाही तडा देणारं होतं. पुढे जाऊन बिपिन यांनी प्रथमेश फिल्म्सची स्थापना केली. अशी ही बनवाबनवी सुपरहिट झाल्यानंतर बिपीन वर्टी यांनी प्रथमेश फिल्म्ससाठी दिग्दर्शन करण्याची इच्छा सचिनजींजवळ व्यक्त केली, पण पिळगावकरांनी सौम्यपणे नकार दिला. प्रथमेश फिल्मसाठी मी कोणत्याही चित्रपटाचं दिग्दर्शन करणार नाही, यावर ते शेवटपर्यंत ठाम राहिले. बिपिन यांनी प्रथमेश फिल्मच्या नावाखाली एक गाडी बाकी अनाडी, फेकाफेकी, चंगू मंगू, डॉक्टर डॉक्टर यासारख्या चित्रपटांची निर्मिती केली. त्यापैकी काही चालले तर काही फ्लॉप ठरले. बिपीन वर्टी यांचं बालपणही फारसं आनंदी नव्हतं. त्यांच्या आईवडिलांमध्ये कायम भांडणं व्हायची. आत्याचा स्वभाव अतिशय वाईट, त्याला कंटाळलेले तिचे यजमान, आणि यामुळेच बिपिन यांचं बालपण फार काही चांगलं नव्हतं. पुढे जाऊन बिपिन यांनी त्यांच्या वडिलांच्या नात्यातल्या श्यामल नावाच्या मुलीशी लग्न केलं. ही मुलगी गावात वाढलेली होती, अतिशय सोजवळ, सालस. ती गरोदर असताना चौथ्या महिन्यात डॉक्टरांना कळलं होतं की त्या गर्भाची वाढ व्यवस्थित होत नाहीये, परंतु बिपिनच्या वडिलांनी बिपिन यांना याची कल्पना दिली नाही. यामुळे ते मूल मतिमंद जन्माला आलं. मुलाच्या आजाराबद्दल कळल्यानंतर ते खचून गेले. जे काही पैसे कमावले होते ते चित्रपटातून कमावलेले पैसे पुन्हा चित्रपटात घालून चित्रपट करण्यात बिपिन यांना आता रस उरला नव्हता, म्हणून त्यांनी प्रथमेश फिल्म्स ही कंपनी बंद केली. कालांतराने ते नशेच्या आहारी गेले, ज्यामुळे त्यांना कामं मिळणंही बंद झालं होतं.
बिपिन यांची परिस्थिती ओळखून सचिन पिळगावकर यांनी बिपिन वर्टींना अनेक संधी दिल्या. आत्मविश्वास, भूताचा भाऊ, अशी ही बनवाबनवी, गंमत जम्मत अशा अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी त्यांना भूमिका दिल्या. चित्रपटातील आर्थिक अपयश, कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि स्वतःची अस्वस्थता यामुळे ते नशेच्या आणखी आहारी गेले. 1995मध्ये सचिन पिळगावकर यांनी त्यांना पुन्हा बोलावून घेतलं. दूरदर्शनच्या तू तू मेमेसाठी त्यांना संधी दिली. सुश्रिया आर्ट्स या त्यांच्या प्रोडक्शन्स कंपनीमध्ये त्यांना कामही दिलं. त्यासाठी त्यांना चांगला पगारही मिळत होता. 1996 पर्यंत सर्व सुरळीत चालू होतं. त्यांचं व्यसनही कमी झालं होतं. मात्र बिपिन वर्टींना कॉम्प्लेक्स येऊ लागला की मी माझ्या भावाच्या छायेत वावरतोय. त्यानंतर पुन्हा एकदा दारूच्या आहारी जाऊन त्यांची अवस्था अजूनच वाईट झाली. हे पाहून सचिन यांनी त्यांना त्यांच्या प्रोडक्शन कंपनीपासून लांब ठेवलं, जेणेकरून बिपिन स्वतःच्या पायावर उभं राहण्याची धडपड करतील आणि त्यांचा कॉम्प्लेक्स दूर होईल. पण झालं उलट. बिपिन अजून दारू पिऊ लागले आणि अखेर 7 ऑक्टोबर 1997 रोजी वयाच्या 40व्या वर्षी त्यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. त्यानंतर वर्षभरात बिपिन यांच्या आई आणि त्यांच्या वडिलांचंही निधन झालं. सचिन यांनी बेलापूरला असलेल्या विशेष मुलांच्या शाळेत बिपिनच्या मुलाची व्यवस्था केली. बिपिन यांनी निर्माण केलेल्या चारही चित्रपटांचे सॅटेलाइट राईट्स विकून त्यांनी त्यातून आलेले पैसे त्यांची पत्नी श्यामलच्या नावानं फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवले. त्यातली काही रक्कम त्या मुलाच्या शाळेसाठी जाते तर काही रक्कम श्यामल यांना मिळते. त्यानंतर सचिन यांनी श्यामल यांचं दुसरं लग्न करून दिलं. श्यामल आपल्या पतीसह दुबईला स्थायिक झाल्या. दुर्दैवानं त्यांचे दुसरे लग्नही फार काळ टिकले नाही. लग्नाच्या काही वर्षांनी त्यांच्या पतीचाही हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. मात्र पतीच्या मृत्यूनंतर त्याच्या सावत्र मुलांनीही त्यांचा स्वीकार केला नाही. त्या मुंबईला परतल्या. मुंबईत त्यांना पैशांची गरज होती म्हणून प्रथमेश फिल्मच्या चारही चित्रपटांच्या निगेटिव्ह सचिन यांनी विकत घेत त्यांना पैशाची रसद पुरवली. आज श्यामल त्यांच्या भावंडांबरोबर राहतात आणि सचिन पिळगावकरांच्या दूरदृष्टीमुळे त्या आर्थिकदृष्ट्याही सुरक्षित आहेत.